जेव्हा आपण एखाद्या सुपरहिट सिनेमाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन ऐकतो, शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी, तेव्हा आपल्याला वाटतं वाह, काय कमाई केली नाही ह्या सिनेमानं. आपण शाहरुख खानचं ग्लॅमर पाहतो, अमिताभ बच्चन यांचा स्टारडम पाहतो आणि रजनीकांत यांची लोकप्रियता पाहतो, तेव्हा आपसुकच आपल्या तोंडून शब्द येतात, वाह, काय भारी आयुष्य नाही यांचं. आपण बऱ्याच वेळा ऐकलं, अमिताभ बच्चन मुंबईला आले तेव्हा त्यांच्याकडे फक्त एक ड्रायव्हिंग लायसन्स होतं. शाहरुख खान एका छोट्या खोलीमध्ये राहायचे, पण आज त्यांचा मन्नत सारखा बंगला आहे. अक्षय कुमार यांनी वेटर म्हणून काम केलं, पण आज त्यांचे सिनेमे करोडोची कमाई करतात. एवढंच काय, रजनीकांत यांनी देखील कंडक्टर म्हणून काम केलं, पण आज ते सुपरस्टार आहेत. हीच उदाहरणं, हीच स्वप्न आणि हेच ध्येय आज हजारो तरुण तरुणींसाठी प्रेरणा बनतात. आणि ह्याच प्रेरणेच्या आधारावर हजारो नवोदित कलाकार आपलं नशीब आजमावण्यासाठी आपली गावं, आपली घरं, आपली कुटुंब, आपली मित्रमंडळी सोडून, तर कधी कधी घरच्यांचा विरोध डावलून, तर कोणी घरातून पळून या मायानगरी मुंबईच्या गल्ल्यांमध्ये येतात, या ग्लॅमरच्या दुनियेत पाऊल टाकण्यासाठी. मनामध्ये फक्त एकच स्वप्न घेऊन की मीही एक दिवस एक मोठा स्टार होईल. पण या स्वप्नांच्या दुनियेत पाऊल टाकताच समोर उभं राहतं या झगमगाटाच्या आड लपलेलं भलं मोठं भयानक असं वास्तव. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्ट्रगल या गोंडे शब्दाच्या आड हसणाऱ्या दुनियेच्या मागे कोसळणाऱ्या स्वप्नांचा हा उदास आणि भयावह खेळ, जिथे हजारो नवोदित कलाकारांचं आयुष्य एखादा चांगला रोल मिळेल या आशेवर वाट पाहण्यात जातं. नमस्कार, मी सागर पाबळे. तुम्ही पाहत आहात Sagar Pabale official YouTube channel. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कलाकार सामान्य माणसासारखाच, पण थोडा वेगळा. तो रडतो पण कॅमेरासमोर, तो हसतो पण स्क्रिप्टनुसार. त्याचं जगणं थोडं वेगळं असतं, पण ह्या वेगळ्या जगात जगणं हेच त्याचं स्वप्न असतं. हेच स्वप्न साकार करण्यासाठी तो गावाकडच्या आपल्या लहानशा घरातून कधी डोळ्यात चमक घेऊन तर कधी काळजात धडधड घेऊन तो पाय ठेवतो मुंबईच्या मायानगरीत. कधी ओळखीच्या घरी थांबतो तर कधी मित्राच्या छोट्याशा रूममध्ये, तर कधी चाळीतल्या खोलीमध्ये. काही मुलं आपल्या ऐपतीप्रमाणे चांगल्या ठिकाणीही राहतात, पण सगळ्यांचं ध्येय एकच की एक चांगला रोल मिळावा. चित्रपटसृष्टीत काम मिळवणं आणि नाव कमवणं म्हणजे एका भयान अशा वादळातून दररोज पार व्हावं लागतं. इथे ना कोणती लॉबी पाठीशी उभी असते, ना कोणत्या ओळखीचा हात खांद्यावर असतो. इथे असतं ते फक्त एक स्वप्न.
आणि त्या स्वप्नांसाठी जगणारा, झगडणारा, कोसळूनही पुन्हा उभा राहणारा एक कलाकार. हा प्रवास काही सोपा नसतो. हा प्रवास म्हणजे दररोज न थकता, न ढासळता प्रत्येक नकाराला होकारमध्ये बदलण्यासाठी जिद्दीने सतत चालण्यासारखा असतो. रोज सकाळी तो उठतो, पोटात अन्न नसलं तरी डोक्यात एकच विचार असतो, आज काहीतरी होईल. या आशेवर तो घराबाहेर पडतो, बस किंवा लोकल ट्रेनचा पास घेऊन. अनेक ठिकाणच्या जाहिराती पाहून अनेक प्रोडक्शन हाऊस आणि कास्टिंग डायरेक्टरच्या ऑफिस बाहेर काम शोधण्याचा त्याचा हा प्रवास नेहमीचाच. अशा ह्या त्याच्या प्रवासाला ना कोणती वेळ असते ना कोणती हमी. कधी सकाळी दहा वाजता ऑडिशन तर कधी पाच तास रांगेत उभं राहूनही त्याला काम मिळेलच याची काहीच शाश्वती नसते. शेवटी म्हणतात, सॉरी, तुमचा लुक मॅच होत नाही. तर कधी म्हणतात, तुमची प्रोफाईल ठेवा, काही असेल तर आम्ही कॉल करू. पुन्हा एकदा तो त्या शब्दाच्या आशेवर परततो आपल्या भाड्याच्या खोलीमध्ये, जी खोली त्याच्या स्वप्नांसाठी खूप छोटी असते पण त्याच्या आशांसाठी खूप मोठी असते. तो दिवस संपतो पण त्याची स्वप्न संपत नाही. तो पुन्हा झोपून जातो एक नवीन स्वप्न पाहण्यासाठी की उद्या नक्की काहीतरी चांगलं घडेल या आशेवर. पण उद्या हा शब्द इतका लांबट असतो की त्याचा आज कधी होतच नाही. तरीही दुसऱ्या दिवशी तो पुन्हा उठतो एका संधीसाठी, एका मोठ्या ब्रेकसाठी, कारण त्याच्या डोळ्यामध्ये अजूनही लाईट, कॅमेरा, ॲक्शन चालू असते. संधीच्या प्रत्येक नकारामागे तो स्वतःचा आत्मभान विसरून तितक्याच ठामपणे उभा राहतो शून्यातून काहीतरी निर्माण करण्याच्या जिद्दीसाठी, कारण तो एक कलाकार आहे. त्याच्या श्वासात आहे अभिनय. रडणं, नकार, अपमान हे सगळं स्वीकारूनही तो त्याच्या चेहऱ्यावर काहीच दिसू देत नाही, कारण रोज जगतानाही तो अभिनयच करत असतो. ऑडिशन देण्याचं सत्र दररोजच चालू असतं. असंच एका ठिकाणी ऑडिशनसाठी गेल्यावर त्याला कळतं की आपल्यासारखेच स्वप्न घेऊन येणारे अनेक जण इथं रांगेत उभे आहेत. तहान, भूक, ऊन, वारा या गोष्टीची काळजी न करता फक्त रांगेत उभे राहून वाट बघायची की आपला नंबर कधी येतो. आणि नंबर आल्यावर तो आतमध्ये जातो, थोडासा नर्वस, थोडासा गोंधळलेला आणि मनात अनेक विचार घेऊन की आता माझं काय होणार. त्याचं ऑडिशन झाल्यावर तो त्यांना हसून विचारतो की सर, माझं ऑडिशन कसं झालं, ओके तर आहे ना? पण त्याच्या चेहऱ्यावर खोटं हसू असतं. त्याच्या आवाजातील भावना, डोळ्यातील सच्चेपणा आणि नैसर्गिक अभिनयामुळे ऑडिशनमध्ये तो पास होतो. पण त्याची निवड झाल्यावर त्याला विचारलं जातं, सोशल मीडियावर तुझे फॉलोअर्स किती आहेत? तो थोडासा गोंधळतो, थोडासा शांत होतो आणि म्हणतो, सर, मी कलाकार आहे, इन्फ्लुएन्सर नाही. त्यावर त्याला समोरून उत्तर मिळतं की तुमची प्रोफाईल ओके आहे, आमच्याकडे काही असेल तर आम्ही तुम्हाला कळवतो. हे ऐकून तो तिथून बाहेर पडतो. आता वाट पाहण्यापलीकडे त्याच्या हातात दुसरं काहीच नसतं.
ऑडिशन देता देता त्याची अनेक वेळा उपासमार होते, पण त्याचं त्याला भान नसते, कारण त्याची खरी भूक ही काम मिळवण्याची असते. आजच्या काळात तरुण पिढी कॅमेरासमोर कमी आणि मोबाईल समोर जास्त झगडते. काही रील स्टार्स लाखोंच्या फॉलोअर्ससह येतात, वेडेवाकडे नाचतात, हसतात, गाण्यांवर ओठ हलवतात. त्यांना अभिनय येत नसतानाही त्यांचं सिलेक्शन होतं. दिवसभर ऑडिशन देऊन थकून भागून पोटात अन्न नसताना तो घरी येतो. घरी आल्यानंतर त्याला एक कॉल येतो, तो म्हणजे त्याच्या आईचा. आई विचारते, बाळा काही खाल्लंस का रे? त्याला खूप रडावंसं वाटतं, पण तो रडू सुद्धा शकत नाही. पोटात कडकडून भूक असताना देखील तो आईला म्हणतो की आई हो, मी आत्ताच पोटभर जेवलो. तो फोन बाबा घेतात. बाबा त्याला सांगतात की पुढच्या आठवड्यात आपल्या घरी कार्यक्रम आहे, तुला यायला जमेल का? थोडा स्तब्ध होऊन तो नकार देतो, कारण ऑडिशनमध्ये त्याला सांगितलेलं असतं की आम्ही तुला कळवतो. हा कळवतो शब्दच त्याला दुसरं काही करूही देत नाही आणि कुठे जाऊही देत नाही. कळवतो हा शब्द त्याच्या स्वप्नांना वाट पाहायला लावणारा दरवाजाच झालेला असतो, जो कधी उघडतच नाही. हा स्वप्नांचा दरवाजा तोडून त्याला दुसरं काही करता देखील येत नाही, कारण ह्या दरवाजातच त्याचं अस्तित्व लपलेलं आहे. त्याच्या ओळखीचे अनेक मित्रमैत्रिणी दुसऱ्या क्षेत्रात यशस्वी होताना दिसतात, तर काही लग्न करून घर गाड्या घेऊन वेल सेटल झालेले असतात. पण हा कलाकार तिथंच असतो. दररोजचं उठणं, दररोजचा नकार, मनात एक विचार आणि एक फिल्मी डायलॉग, अपना टाइम आएगा. पण त्याचा टाइम कधी येतच नाही. येतो तो फक्त ताण, अपमान आणि निराशा. त्याला काम मिळत नाही आणि जिथं काम मिळतं तिथं मानधन नाही. नवीन कलाकारांना मानधन हे फार कमी दिलं जातं, काही ठिकाणी तर तेही दिलं जात नाही. पण तरीही कलाकार असंच काम करतो, कारण हे काम पाहून दुसरं काम मिळेल या आशेवर. दुसरं काम कधी मिळेल याचा काही भरोसा नसतो आणि जर काम मिळालं तर त्याचं मानधन हे तीन महिन्यांनी दिलं जातं. पण काही कलाकारांचं तेही बुडवलं जातं. मग ते पैसे मिळवण्यासाठी त्या कलाकारांना पायपीट करावी लागते. जगण्यासाठी पैसा लागतो आणि पैसा कमवण्यासाठी काम. काही जण रूमचं भाडं भरण्यासाठी, स्वतःचा खर्च भागवण्यासाठी कोणी डिलिव्हरी बॉयचं काम करतं, तर कोणी ऑफिसमध्ये काम करतं, तर कोणी नाईट शिफ्टला मिळेल ते काम करतं. काही मुली ब्युटी पार्लरमध्ये काम करतात, तर काही रिसेप्शनिस्ट म्हणून काम करतात, तर काही पार्ट टाइम जॉब करतात. हे सगळं फक्त स्वप्नांसाठी आणि चित्रपटाच्या मोठ्या पडद्यावर झळकण्यासाठी. मुंबई स्वप्नांची नगरी. इथे रोज हजारो तरुण तरुणी डोळ्यात स्वप्न घेऊन येतात. कोणी अभिनेता, कोणी मॉडेल, तर कोणी छोटासा चान्स मिळवण्यासाठी. पण ह्या स्वप्ननगरीची दुसरी बाजू खूप भयानक आहे. इथे अनेक गल्ल्यांमध्ये तर काही ठिकाणी बिल्डिंगच्या मागच्या खोलीमध्ये ऑडिशनच्या नावाखाली चालतं एक काळं आणि क्रूर वास्तव. काहींना स्क्रिप्ट ऐवजी फसवं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, तर काहींना कामाचा आमिष दाखवून पैशाची मागणी करून फसवणूक केली जाते. काही कलाकार मुलींना बोललं जातं की तू खूप सुंदर आहेस, रोल मिळवायचा आहे ना तर थोडं समजून घे.
तर काही निरागस मुलींकडे अश्लील मागण्या करण्यात येतात. कास्टिंग काउच नावाच्या विषारी साखळीत काही मुलींना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो. काही मुली चुकीच्या नात्यांमध्ये अडकतात, जिथे प्रेम नाही तर फक्त त्यांचा उपयोग केला जातो. कलाकारांकडे काम नाही म्हणजे फक्त पैसे नाहीत असं नाही, तर काम नाही म्हणजे अस्तित्व नाही, ओळख नाही आणि हळूहळू आत्मसन्मानही नाही. सतत येणारं अपयश, नकार, वाढतं वय, नैराश्य यामुळे काही जण व्यसनांच्या आहारी जातात, तर काही जण दुसऱ्या क्षेत्रात आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करतात. आई म्हणते, पोरा दुसरं काहीतरी बघ. मित्र हसून विचारतात, काय झालं का रे, अजून सिनेमा नाही आला तुझा, कधी येतोय नवीन सिनेमा, सध्या कुठे शूट चालू आहे? हे प्रश्न त्याच्या काळजावर खोलवर जखमा करत असतात. कलाकारांचं आयुष्य म्हणजे नात्यांच्या आणि घरच्यांच्या अपेक्षांच्या ओझ्यावर चाललेला एक जीवघेणा प्रवास. एकीकडे घरच्यांचा विश्वास आणि दुसरीकडे समाजाची उपहासात्मक नजर, ह्यामुळे त्याचं मानसिक स्वास्थ्य हळूहळू ढासळू लागतं. तो स्वतःवरचा विश्वास हरवत जातो आणि कधी कधी त्या गप्प हसऱ्या चेहऱ्यामागे आत्महत्येचे विचारही लपलेले असतात. प्रत्येक दिवशी नवीन आशा घेऊन उठणारा कलाकार प्रत्येक संध्याकाळी अपयशाचा अंधार घेऊन झोपी जातो. तरीही हा कलाकार दररोज उठतो, आरशासमोर अभिनय करतो, कारण कलाकार असणं हेच त्याचं अस्तित्व आहे. सिनेमात स्ट्रगल हा शब्द खूप गोंडस वाटतो, पण प्रत्यक्ष आयुष्यात स्ट्रगल म्हणजे अपमान, उपासमार आणि एकटेपणा. ही गोष्ट आहे त्या हजारो कलाकारांची जे नाव न मिळालेल्या रोलपेक्षा जास्त मेहनतीचे असतात. ही गोष्ट आहे त्यांच्या स्वप्नांची जे अंधारात सुद्धा प्रकाश शोधतात. जग जरी म्हणत असेल की स्वप्न बघा, पण हे स्वप्न किती महाग आहे हे फक्त त्या कलाकारालाच माहिती असतं. त्यामुळे एखाद्या कलाकाराला काय चाललंय असं जेव्हा विचाराल तेव्हा थोडं थांबा, त्याचं ऐका आणि त्याला समजून घ्या, कारण कदाचित तो अभिनय करत असेल त्याचं दुःख लपवण्याचं. हा व्हिडिओ त्या प्रत्येक कलाकारासाठी आहे ज्यांना अजून काम आणि नाव मिळालं नाही. तसेच ज्यांना काम आणि नाव मिळाले आहे त्यांच्या आयुष्यात देखील खूप संघर्ष आहे. ह्यावर जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर जास्तीत जास्त कमेंट करा आणि जर जास्त कमेंट आल्या तर ह्या विषयावर आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या SAGAR PABALE OFFICIAL या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्याही आयुष्यात जर असे कलाकार मित्रमैत्रिणी असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. तर हा व्हिडिओ लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच दमदार व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा लवकरच भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.